उपवासामध्ये सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण बऱ्याच जणांना साबुदाणा खाल्ला की त्रास होतो. अशा वेळेला झटपट असे काय बनवता येईल ज्याने पोटाला काही त्रासही होणार नाही आणि पोटही भरेल. आज मी तुमच्यासाठी बटाट्यापासून तयार होणारी खूपच स्वादिष्ट अशी रेसिपी घेऊन आली आहे. बटाट्यापासून तयार होणारा स्वादिष्ट असा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की आपण असे काही उपवासामध्ये खाऊ शकतो. आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट आणि चविष्ट बटाट्याचा किस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. ज्यांना उपवास धरण्याची खूप इच्छा असते पण खिचडी खाल्ल्यामुळे त्रास होतो, अशा लोकांनी जर हा स्वादिष्ट असा बटाट्याचा किस बनवला तर त्यांचं पोटही भरेल, तोंडाला चवही छान येईल आणि पोटाला त्रासही होणार नाही. चला तर झटपट मजेदार अशा रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे आपण काही बटाटे घेतले आहे. बटाटे आपल्याला छिलून घ्यायचे आहे. सर्व बटाटे अशा पद्धतीने छिलून घेतल्यानंतर बटाटे आपल्याला जाड किसणीने किसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जाड किसणीने बटाटा किसून घेतल्यानंतर अगदी सुटसुटीत असा आपला बटाट्याचा किस तयार होतो. जेव्हा आपण बटाटा बारीक किसणीने किसून घेतो ना तेव्हा त्याची चवही वेगळी लागते आणि बटाट्याचा खूपच लगदा तयार होतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी जाडसर असा आपला बटाट्याचा किस तयार झाला आहे. तयार केलेला बटाट्याचा किस आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगदी बटाट्यातील स्टार्च पूर्णपणे निघून जाईपर्यंत बटाट्याचा किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ पाण्यामध्येच ठेवायचा. आता आपल्याला काय करायचं, गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. अगदी खमंग होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे थोडे थंड करून घ्यायचे. नंतर त्याचा मिक्सरमध्ये थोडा जाडसर कूट तयार करून घ्यायचा. बटाट्याचा किस बनवण्यासाठी गॅसवर एक जाडसर भांडे गरम करायला ठेवायचे. यामध्ये एक चमचा तेल घालायचे. इथे तुम्ही उपवासाला चालणारे तेल किंवा तूप यापैकी काहीही घेऊ शकता. तेल गरम झाले की यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आपल्याला अगदी खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी तांबूस रंग येईपर्यंत कुरकुरीत असे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळून बाजूला काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत नसतील तर यामध्ये जिरे नाही घातले तरी चालते. मंडळी, उपवासासाठी तयार केलेला हा बटाट्याचा किस तुम्ही संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा एक वेळचे फराळ म्हणून सहज बनवू शकता. खायला खूप स्वादिष्ट लागणारा बटाट्याचा किस एकदा जर तुम्ही माझ्या या पद्धतीने बनवला तर प्रत्येक उपवासाला अगदी तुम्ही हाच बटाट्याचा किस बनवाल, मी खात्री देऊन सांगते. तोंडाला चव देणारा बटाट्याचा किस बनवायला आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज पडत नाही. मिरच्या तळून झाल्या की यामध्ये बटाट्याचा किस घालायचा. अगदी एक मिनिटभर हा बटाट्याचा किस खालीवर करून छान परतून घ्यायचा. मंद आचेवर अशा पद्धतीने अगदी अलगद हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे.
सर्व साहित्य अशा पद्धतीने एकजीव करून घेतले की यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे. यामध्ये पाव चमचा मिरे पावडर घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर यामध्ये घालायची, त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे आहे. बटाट्याचा किस वाफेवर अगदी लवकर शिजतो, त्यामुळे सर्व साहित्य छान एकजीव झाले की यावर झाकण ठेवायचे. अगदी दोन ते तीन मिनिटे यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. अशा पद्धतीने अगदी मंद आचेवर वाफेवर हा बटाट्याचा किस शिजला की चवीला खूपच भारी लागतो. अगदी सुटसुटीत आणि मऊसर असा आपला बटाट्याचा किस तयार होतो. झाकण काढल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर जो आपण जाडसर कूट तयार केला होता तो यामध्ये घालायचा. शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडा कमी जास्त घातला तरी चालतो. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. शेंगदाण्याचा कूट आणि लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अगदी हलकेसे हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान एकजीव झाले की यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे. त्याचबरोबर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर अर्धा चमचा चिली फ्लेक्स यामध्ये घालायचे. त्यामुळे बटाट्याचा किस खूप छान स्पायसी तयार होतो. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तरच यामध्ये कोथिंबीर घाला. अशा पद्धतीने अगदी मंद आचेवर सर्व साहित्य एकजीव करून घेतले की अगदी झटपट असा आपला बटाट्याचा किस तयार झाला आहे. मंडळी, जेव्हा तुम्हाला उपवास असतो तेव्हा अगदी झटपट वेळेवर दहा मिनिटात हा पदार्थ तुम्ही तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी दहा मिनिटात झटपट आणि सुटसुटीत असा आपला बटाट्याचा किस तयार झाला आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी सुंदर दहा मिनिटात आपण हा पदार्थ तयार केला आहे. मंडळी, तुम्हाला झटपट अशी उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी दहा मिनिटात तयार होणारी सुंदर अशी रेसिपी तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला सर्वांना माझा हा उपवासाचा पदार्थ नक्कीच आवडेल, मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.